जिल्ह्याचं राजकारण मी आणि शिवेंद्रराजेच करणार असं वक्तव्य खासदार उदयनराजे भोसले यांनी केलंय. कोणी कितीही शड्डू ठोकले आणि वरून देव जरी आला तरी माझ्यासाठी आमदार महेश शिंदे, शिवेंद्रराजे भोसले, मनोज घोरपडे आणि अतुल भोसले हेच माझे देव असल्याचं उदयनराजेंनी म्हटलंय. साताऱ्यातील कोरेगाव इथं खासदार उदयनराजे भोसले यांच्यासाठी आभार मेळावा घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला ते हटके शैलीमध्ये बोलत होते.
कसंही निवडून येत नाही, मला पण बघायचं. हे सगळे एवढे शट्टू मारतात ना, असं तसं काय दाखवतच नाही. कोणी पण असू, कोणी पण वरचा देव जरी आला तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे. या ठिकाणी मनोज घोरपडे देव, त्या ठिकाणी अतुल देव आहे. मी आता या देवांचं दर्शन घ्यायचं कसं?
Zee 24 taas.